आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये हप्ता भरून घेऊन जा तुम्ही एलईडी टीव्ही. नऊशे अकरा रुपये मंथली भरा आणि घेऊन जा वॉशिंग मशीन. नमस्कार जालनाकर, तर आज बघा मी आलेले आहे वरद इलेक्ट्रॉनिक्स व फर्निचरमध्ये आणि तुम्हाला करायची आहे दिवाळी सण साजरी. तर आज बघा मी तुम्हाला इथे घेऊन आले आहे खूप साऱ्या ऑफर आणि ते पण झिरो डाऊन पेमेंटवरती. चला आता बघूया. वरद इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी दिवाळी ऑफर. बजाज फायनान्स घेऊन आलेला आहे झिरो डाऊन पेमेंटमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू. आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये हप्ता भरून घेऊन जा तुम्ही एलईडी टीव्ही. ब्रँडेड कंपनीचे फ्रीज आणि ब्रँडेड कंपनीच्या वॉशिंग मशीन आणि बजाज फायनान्सवरती मिळवा साडेपाच हजारापर्यंत कॅशबॅक ऑफर. आणि तुमच्यासाठी खास ऑफर, कोणतीही ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा आणि क्रेडिट कार्डवरती मिळवा सतरा टक्क्यापर्यंत डिस्काउंट ऑफर. या वॉशिंग मशीनच्या खरेदीवर मिळणार तुम्हाला क्रेडिट कार्डवरती सहा हजारापर्यंत कॅश. बजाज फायनान्स घेऊन आलेला आहे तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवरती होम अप्लायन्सेस. इलेक्ट्रॉनिक सोबत मिळवा फर्निचरवरही तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट आणि सोफा सेटवरती मिळवा तीन वर्षापर्यंत वॉरंटी आणि या सर्व फर्निचर वस्तू मिळवा बजाज फायनान्सवरती. आणि इथे ब्रँडेड बेडरूम सेट सुद्धा मिळणार आहे. आणि तुम्हाला या सर्व ऑफरचा लाभ घेण्यासाठी यायचं आहे वरद इलेक्ट्रॉनिक्स व फर्निचरमध्ये.
तर वरद इलेक्ट्रॉनिकचा पत्ता आहे रेल्वे स्टेशन रोड, नीलम टॉकीजच्या समोर, म्हसोबा मंदिरच्या बाजूला, जुना जालना.